जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावांनो बहिणींनो. तर यात्रेतला आपला फिरण्याचा आजचा तिसरा दिवस आहे आणि कालचा जो ब्लॉग आहे तो आज अपलोड करणार आहे. अरे कारण की मला आहे ना अपलोडिंगला इथं गर्दी असल्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम पण येतोय, त्यामुळे अपलोड मी दोन दिवसांनी करणार आहे अजून, एवढं सांगतो. आणि गर्दी बघू शकता अजून. आणि आज यात्रेचा जो शेवट सप्ताह म्हणजे शेवटचा जो काला असतो तो काला होता आज, तो काला पूर्णपणे झालेला आहे, दुपारी झाला आहे, कारण की मला वेळ भेटला नाही यायला. आणि आता सध्या मी आजचा जो पूर्ण ब्लॉग असेल तो उद्या किंवा परवा अपलोड करेन, कारण की एडिटिंग करायला मला खूप काही वेळ जातो आहे त्यामुळं. आणि जसं की मला जेवढे जेवढे जण भेटले तेवढ्यांसोबत आपण व्हिडिओ पण काढून अपलोड करून देऊ, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र. सध्या आपण आहे आता योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या मंदिराजवळ. तर मंदिराजवळ आलो, पूर्णपणे मंदिराचा सीन तुम्हाला तीन दिवस झाले दाखवत राहिलो आणि आज पण दाखवून देतो, कारण की आता सध्या यात्रा बंद झालेली आणि आज काल्याचं कीर्तन होतं. दुपारी मी व्हिडिओ काढायला विसरून गेलो, तेव्हा मला पण माहिती नव्हतं किती वाजता होतं काय. तर मी सध्या आता इथं आलेलो आहे, मग व्हिडिओ व्हिडिओ काढतोय आता सध्या. गाड्या बिड्या सगळं काही जत्रा थोडंफार खाण्यापिण्याचं हे तर चालूच राहील, पण आता पाळणे बिणे सगळं काही बंद झालेलं आहे. आणि आता बघाल उद्या जमलं तर उद्या पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेल. पूर्णपणे मंदिराचा परिसर हा मी तुम्हाला दाखवत राहिलो प्रत्येक ठिकाणावरून. आता सध्या मंदिरात जाणं शक्य तर होईल, पण आता सध्या मी बाहेरचा तुम्हाला परिसर जेवढा होता तेवढं पण याने दाखवून देतो. तीन दिवस झाले एडिटिंगमध्येच अटकून पडलो होतो, तर मला वाटत नाही की आजची एडिटिंग बारा साडेबारापर्यंत होईल म्हणून, पण तरी मी ॲडजस्ट करून साडेबारापर्यंत एडिटिंग करेल आणि सोडून देईल उद्या सकाळी. मग उद्याचा आजचा तिसरा दिवस फायनलिंग करून टाकल, काय काय नाही सांगा नक्की. जय महाराष्ट्र. आजचा आपला तिसरा दिवस आहे ब्लॉग बनवायचा, आणि तिसरा दिवस म्हणजे मी दिवसभरातून व्हिडिओज काय काढले नाही आज, त्यामुळे म्हणलो की संध्याकाळी जाऊन पूर्णपणे ब्लॉग काढू. तर यात्रेचा पूर्णपणे तिकडून आलो, डायरेक्ट मंदिराजवळ आलो, मंदिराजवळ येऊन पण व्हिडिओ बनवला. मला भरपूर काही क्रिएटरांचे आज मॅसेज पण आले होते, कॉल पण आले होते की भाऊ तुम्ही एवढे व्हिडिओ बनवता तर फेमस होण्यासाठी काय करावं लागेल. तर भाऊ फेमस होण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करावं लागेल का तुम्ही व्हिडिओ बनवता एक दिवसासाठी आणि आठ दिवस घरात बसता, तर तसंच करून जमणार नाही भावानो. तर उठा, कॅमेरा चालू करा आणि व्हिडिओ बनवायला चालू करा. नक्की मला सांगा काय वाटतं काय नाही एवढ्या आठ दिवसामध्ये. तर मला भरपूर जण म्हणत होते भाऊ कसं आहे काय आहे, तर व्हिडिओ बनवायचं एकदम सोपं आहे, फक्त आपलं कंटेंट काय आहे ना, स्किल ते सगळं काही बोलण्यात फरक पडला पाहिजे, तेव्हाच तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील, एवढं सांगतो भावानो. आणि बाकी मला आज दोन तीन क्रिएटरांचे मेसेज आले, भाऊ आम्ही इंस्टाग्रामला तर व्हिडिओ बनवतो पण यूट्यूबला कसे बनवायचे आता व्हिडिओ. तर यूट्यूबला व्हिडिओ बनवणं काय म्हणजे अवघड नाही आहे, पण त्यासाठी तुम्हाला भरपूर काही खेळावं लागेल, तेव्हाच तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवू शकता. इंस्टाग्राम तर काय कोणी पण व्हिडिओ बनवू शकतं, पण यूट्यूबला खूप काही मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच तुम्ही कुठंतरी पैसा कमवू शकता. त्या यूट्यूब एवढी मेहनत करायला म्हणजे मी जेवढी मेहनत केली ना तेवढी तुमच्याकडून होणार पण नाही, कारण की मी एक ट्रॅव्हलिंग सायकलिस्ट आहे, म्हणून मी सर्व सांगत राहतो सर्वांना, बाकी काहीच विषय नाही. आणि व्हिडिओ बनवा नक्की, मला कमेंट करा इंस्टाग्रामला. तर जय महाराष्ट्र भावानो. तर आता गर्दी खूप काही होती, गर्दी खूप असल्यामुळे तिकडं नेटवर्क पण नव्हतं. आत्ता थोडाच म्हणजे गर्दी आता सध्या शांत झालेली आहे, त्यामुळं नेटवर्क ज्या ठिकाणी आलं त्या ठिकाणी मी येऊन बसलो आहे. एक तास झाला इथंच आहे, कारण की आता अपलोड केला एक व्हिडिओ. तर लवकरात लवकर जा, इंस्टाग्रामच्या बायोमध्ये लिंक आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्टोरी टाकायची होती, स्टोरी पण टाकून दिलेली, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र. त्याच ठिकाणी नेटवर्क असलं ना मग व्हिडिओ सोडायला अपलोड करायला काहीच वेळ लागत नाही, फक्त आणि फक्त अर्धा ते एक तास लागतो व्हिडिओ अपलोड व्हायला. तर व्हिडिओ आता मी अपलोडिंगला टाकून दिला होता, अपलोड पण झाला. आणि मग आता दुसरा जो म्हणजे आजचा तिसरा दिवसाचा जो व्हिडिओ आहे तो उद्या किंवा आज मला कमीत कमी साडेबारा एकच्या दरम्यान मला एडिटिंगला वेळ लागेल. म्हणजे एडिटिंग पूर्णपणे नाही करायची म्हणले ना म्हणलं तरी पण कालची जी व्हिडिओ होती एडिटिंग करायला दोन दिवस झाले झोप नाही माझी. आता काल रात्रीची व्हिडिओ मी मला दोन वाजले झोपायला, रात्री मी एडिटिंग करत बसलो. तर जो आजचा व्हिडिओ आहे ना, आजच्या व्हिडिओला थोडा वेळ लागेल, कमीत कमी आता साडेसात ते आठ वाजले असतील, तरी मी साडेनऊला जेवण बिवण करून एडिटिंगला लागेल, तर साडे अकरा बारापर्यंत पूर्णपणे एडिटिंग होऊन जाईल. म्हणजे आज मला वाटतं माझी झोप होईल म्हणून, कारण की तीन दिवस झाले एडिटिंगमध्येच आहे. यूट्यूबला दररोज म्हणजे रोज कंटेंट द्यावं लागतं, तेव्हाच ते यूट्यूब आपल्याला कुठून तरी कंटेंट सुधरून देतं आणि कंटेंट सुधरून दिल्यानंतर पैसा पण देतं. तर एवढं सांगतो. आणि जो माझा तुम्ही विचार करताय ना की समाधान कंदे म्हणजे एम एच सतरा रायडर तुम्ही पैसे किती कमवतो, कोणत्या ॲपवरून किती कमवतो, तर हा व्हिडिओ मी आज नाही तर उद्या किंवा परवा एखाद्या दिवशी मी नक्की बनवून तुम्हाला सांगेल मी किती पैसे कमवतो काय. आणि आत्ताचा जो टायमिंग ढाललेला असेल ना तो टायमिंग तुम्हाला सांगतो, आठ वाजून सहा मिनटं झाली. आता मी जेवण करणार घरी जाऊन. गिरी महाराज बसता गादीजवळ, त्या ठिकाणी मी दर्शन करून येतो आता. नंतर मग मला पूर्णपणे ब्लॉग दाखवून देईल, कारण की आता वेळ पण भेटत नाही त्यामुळं. आणि महाराज तरी आता सध्या असताना भेटणं होणार, पण उद्या सकाळी नक्की येतो भेटतो. आता सध्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी मी जातो, पूर्णपणे व्हिडिओ थोडं मला शूट करून दे दाखवून दिलेलं आहे.
विचार ना नाव.
तर आता सध्या मी आलो बाहेर. आता उद्या सकाळी म्हणजे आज तर दुपारी मला येणं झालं नाही, तरी पण मी टाकून देतो आजचा जो ब्लॉग असेल रात्री. जय श्रीराम. येऊ शकता, मला अडचण नाही काही. आपलं नाव सांगू शकता, गाव सांगू शकता.
हे आमच्या मित्रांना आहे ना, तुम्हाला भरपूर वेळा बघितलेलं आहे.
इंस्टाग्रामला मी तुम्हाला फॉलो वगैरे केलेलं आहे. हा, तुम्हाला भरपूर वेळेस बघितलेलं आहे.
गाव कोणतं आपलं?
आम्ही वैजापूर तालुक्यातलं आहे, वक्ती पानवी.
वक्ती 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 पानवी.
तर आपले वैजापूर तालुक्यातले म्हणजे वक्ती गाव आहे, तिथले फॅन फॉलोअर्स खूप काही भेटतं, पण आपले जीवा भावाचे मित्र फॅन फॉलोअर्स मी अजूनपर्यंत बोललो पण नाही, बोलत पण नाही, तर काही बोलू शकता.
नाही, कायम सर्व तुझे रील्स वगैरे बघत असतो. खूप छान भारी प्रवास करता तुम्ही सगळीकडे, भारी वाटते सगळं.
तर जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाकी तुम्हाला जे वाटेल ते करा तुम्ही, नक्की नक्की फेमस असाल भावानो. माझा सपोर्ट तर आहे सर्वांना, मला तर माहिती मी सगळ्यांना सपोर्ट करतोच, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र. आणि शेवटला व्हिडिओ बघितल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नवीन असाल आयडीवर तर.